दहशतवादी हल्ला हा देशाविरुद्ध पुकारलेलं युद्ध समजलं जाईल असा इशारा भारतानं दिलेला आहे आणि दहशतवादी हल्ला झाल्यास थेट युद्ध समजून प्रत्युत्तर दिलं जाईल. ही भारताकडनं आतापर्यंत करण्यात आलेली सगळ्यात मोठी घोषणा आहे, कारण आतापर्यंत दहशतवादी कृत्य आणि पाकिस्तानी लष्कर या दोन वेगळ्या गोष्टी भारत मानत असे, जरी त्यांच्यामधला आंतरिक संबंध असला तरी. मात्र आता जर का भारत सरकारने दहशतवादी कृत्य म्हणजे युद्ध मानलं तर यापुढे पाकिस्तानची कोणतीही पहलगाम सारखी आगळीक, कोणतंही असं धैर्य हे पाकिस्तानशी थेट युद्ध जाहीर करण्यासारखं असेल. भारत सरकारच्या सूत्रांकडून याची मोठी माहिती समोर आली आहे. सोमेश कोलगे आपल्याला अधिक प्रतिनि-, याच्याबद्दल माहिती देत आहेत. सोमेश, याचा अर्थ असा मानायचा का की यापुढे जर का पाकिस्तानच्या लष्कराद्वारे स्पॉन्सर्ड केलेले अतिरेकी भारतात आले किंवा पहलगाम सारखं काही कृत्य घडलं, सव्वीस अकरा सारखं कृत्य घडलं तर आपण ते युद्ध मानणार?
नक्कीच नक्कीच भारताने असं म्हटलेलं आहे, भारत सरकारच्या उच्च पदस्थ सूत्रांकडून ती माहिती मिळाली आहे, त्यानुसार जर यापुढे कुठलाही दहशतवादी हल्ला झाला तर तो ऍक्ट ऑफ वॉर कन्सिडर केला जाईल. आपण जर पाहिलं तर आता जेव्हा अनेक देश प्रयत्न करतायत मध्यस्थीची, तर ज्यावेळी मध्यस्थीचा प्रसंग येईल त्यावेळी भारताचे काय काय असतील त्याविषयीचे वातावरण निर्मिती करण्याचा निश्चितच प्रयत्न आहे.
हम्म
त्यामुळे यापुढे जर पुन्हा कुठल्याही प्रकारचं दहशतवादी कृत्य हे थेट act of war against India असं कन्सिडर केलं जाईल असं आता भारताकडून सांगितलं तर कळतं.
सोमेश, याचा अर्थ असा की आतापर्यंत व्हायचं असं की पाकिस्तानकडनं अशी कुठली तरी आगळीक करायची, मग ते सव्वीस अकरा असेल, पहलगाम असेल किंवा अन्य कुठले असे छोटे मोठे हल्ले असतील, आणि ते झाल्यानंतर भारत दरवेळी व्हायच करायचाच रिटॅलिएट अशातला भाग नाही. त्याचं कारण आपण असं मानायचो की दहशतवाद वेगळा आहे. आता सुद्धा पहलगाम झाल्यानंतर भारताची भूमिका ही होती की आम्ही दहशतवादांचे तळ उद्ध्वस्त केले, पाकिस्तानी लष्कराला धक्का दिला नाही. पण मला सोमेश उत्तर स्पष्टपणे हवंय असं की यापुढे यापुढे भारत असा फरक नाही करणार, आपण लष्कर ए तय्यबाला पण ठोकणार आणि पाकिस्तान डिफेन्स अकॅडमीला पण ठोकणार.
नक्कीच नक्कीच त्याचं कारण असं आहे की पाकिस्तान हाच दहशतवाद आहे आणि दहशतवादापासून पाकिस्तानला वेगळं करता येणार नाही हे भारताने आता उघडपणे जगासमोर आणलंय. आणि सुदैवाची गोष्ट म्हणजे गेल्या काही वर्षात ज्या प्रकारे हल्ले झाले किंवा ज्या प्रकारचं इंटेलिजन्स गॅदरिंग भारताने केलेलं आहे त्यामध्ये भारताकडे असे असंख्य पुरावे आहेत ज्या पुराव्यातून हे दिसतं की पाकिस्तानी आर्मी, पाकिस्तानचं सरकार आणि दहशतवाद यांचा एक समन्वय आहे, यांचा आपापसात संगनमत आहे.
हम्म
आणि त्यामुळेच आता भारताने म्हटलंय की आम्ही दहशतवादी हल्ल्याला ऍक्ट ऑफ वॉर कन्सिडर करू. आणि प्रामुख्याने ज्यावेळी आता पाकिस्तान चर्चेला यायला कुठेतरी चर्चेचे सूर सुरू करतोय तर त्यावेळी भारत आपल्या बाजूने आपल्या टर्म्स अँड कंडिशन बाबत वातावरण निर्मिती करतोय.
हो हो
आणि म्हणूनच आपल्याला उच्चपदस्थ सूत्रांकडून माहिती मिळते की भारताने आता निर्णय केलाय की दहशतवाद म्हणजे ऍक्ट ऑफ वॉर, भारताच्या विरोधात केलेली युद्ध कारवाई असेल असं समजलं जाईल आणि त्यामुळे आम्हाला रिटॅलिएट करायचा अधिकार असेल.
हम्म हो सोमेश, याच्यातून एक भारताच्या मुत्सद्देगिरीची एक फार मोठी झेप बघायला मिळते. आतापर्यंत एलईटीवर बॅन आणा, आणखी कुठली हिजबुल मुजाहिदीन असेल त्याच्यावर बॅन आणा, मग भारत त्याच्याबद्दल मतदान घ्यायला लावणार आणि मग त्याच्यावरती बॅन येणार, जगवाले इतर जगातले देश सुद्धा तसं करणार. पण आता भारत त्याच्या म्हणजे आता झाडाच्या फांद्यांबद्दल नाही बोलत आहे भारत, आता भारत म्हणतोय की आम्हाला झाडाच्या मुळाशीच जायचंय. कारण पाकिस्तानमधले जे अनेक कंप जणू काही कंपन्या असाव्या तशा प्रकारच्या ज्या काही लष्कर ए तोय्यबा काय, हिजबुल मुजाहिदीन काय आणि अन्य कुठकुठल्या संघटना आहेत, जैश ए मोहम्मद काय, या सगळ्यांचं मूळ आहे I S I आणि पाकिस्तान आर्मी, आणि यापुढे आम्ही त्याच्यावरच घाव घालणार आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.